नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. फहीम फरुकाबी पाथरवट यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील फहीम फरुकाबी पाथरवट यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे. ते इचलकरंजी येथे टीचर असून मला सामाजिक आणि समाजासाठी कार्य करण्याची आवड सन 2019 पासून निर्माण झाली आहे. ते पण आजोबा माननीय श्री राजूभाई मौलासो पाथरवट यांना बघून आवड निर्माण झाली. तेव्हापासून या समाजाला कार्यरत करत आलेले आहे आणि पुढेही करत राहणार. किती अडचणी येऊ देत, कितीही त्रास होऊ देत, थांबणार नाही असं ते म्हटल्या. या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झालाय. सदर पुरस्काराचं वितरण दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय युवा दिनी माऊली सभागृह, अहिल्यानगर येथे दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. फहीम फरुकाबी पाथरवट यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.